नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगावच्या वाहतूक व्यवस्थेला लागणार शिस्त. नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत घेण्यात आले अनेक निर्णय. कोरेगाव शहरातील ऊस वाहतुकीमुळे आणि महामार्गाच्या दुर्लक्षामुळे होत असलेली वाढते अपघात आणि वाहतूक कोंडी रोखण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. मंगळवारी दुपारी 2 वाजता सातारा येथे झालेल्या विशेष बैठकीत कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेला बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. पोलिसांच्या शहर वाहतूक नियंत्रण शाखेसाठी नव्याने 10 कर्मचारी नेमले जाणार असून एक क्रेन देखील तैनात करण्यात येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कोरेगाव शहरातील वाहतूक व्यवस्थेत आता बदल झाल्याचे पाहावयास मिळणार आहे. कोरेगाव शहरातील वाढते अपघात रोखण्याबरोबरच वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या सातारा येथील कार्यालयात नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वच प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक विभागाची मते जाणून घेण्यात आली. त्यानंतर वाहतूक व्यवस्थेत बदल करण्याबाबत एकमताने निर्णय घेण्यात आला. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील आझाद चौक बस थांबा आता शासकीय विश्रामगृहासमोर स्थलांतरित केला जाणार आहे. त्याचबरोबर RM Desai petrol पंपाशेजारी असलेला बस थांबा आता वन विभाग कार्यालय आणि एकंबे जकात नाका येथे स्थलांतरित केला जाणार आहे. ST बसेसचे थांबे बदलल्यामुळे वाहतूक कोंडीवरील मोठा ताण कमी होणार आहे. साखर कारखानदारांच्या प्रतिनिधींना बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चेत भाग घेतला. कारखान्याच्या आणि ऊस वाहतुकीच्या अडचणीबाबत त्यांनी मतं व्यक्त केले. जळगाव, तडवळे, संमत कोरेगाव येथून होणारी ऊस वाहतूक आता कुमठे मार्गे केली जाणार आहे. जळगाव रस्ता येथून येणारी आणि जाणारी ऊसाची भरलेली आणि रिकामी वाहने डेरेवस्ती कॉर्नर, लमान वस्ती, कुमठे गाव मार्गे कुमठे फाटा ते सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील. तडवळे संमत कोरेगाव बाजूने येणारे आणि जाणारी ऊसाची भरलेली आणि रिकामी वाहने लमान वस्ती, कुमठे गाव, कुमठे फाटा, सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाने वाहतूक करतील असे या बैठकीत निश्चित करण्यात आले. त्यासाठी साखर कारखान्यांनी आपले कर्मचारी नियुक्त करावेत. 12-12 तासांच्या ड्युटी त्यांना द्याव्यात. त्यांनी ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर नवीन मार्गाने नेण्याबाबत काम करावे असे एकमताने ठरवण्यात आले.
बैठकीस जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष किशोर बाचल, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, नगरसेवक परशुराम बर्गे, प्रांताधिकारी अभिजित नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता DA Patil, Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगावच्या आगार व्यवस्थापिका नीता जगताप, वाहतूक निरीक्षक धीरज भुजबळ, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या सर्व प्रशासकीय खाते प्रमुख उपस्थित होते.